नको गुलामी नको चाकरी, विज्ञानातून पिके भाकरी. नको गुलामी नको चाकरी, विज्ञानातून पिके भाकरी. नशीब स्वतःचे घडवत नेई, kartashetkari, kartashetkari, kartashetkari. हा हा.
kartashetkari, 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 kartashetkari.
गुरुजी, बऱ्याचदा असं होतं की आपण स्वतः माणूस म्हणतो की मी अमुक आहे, मी तमुक आहे. म्हणजे स्वयंघोषित तर खूप सारे लोक असतात, म्हणजे अध्यात्मामध्ये तर लईच असते.
हं. हं.
तसंच करते पण, म्हणजे कोणाला पण वाटतं की मी करताय,
हं, हं, हं.
पण मग दुसऱ्यानं करता नेमका हा माणूस करता आहे का नाही हे कसं समजून घ्यायला पाहिजे, तो कसा अभ्यासायला पाहिजे?
हं. काय असतं ना, मी करता आहे असं म्हणणं ही एक गोष्ट झाली. मी करता आहे हे मला फक्त भावनेत जाणवणं ही दुसरी गोष्ट झाली.
हो.
आणि माझं कर्तेपण माझ्या वर्तनामध्ये उतरणं ही तिसरी गोष्ट झाली.
हो.
मग आता आपण आपल्या सगळ्या कार्यक्रमामध्ये हे कर्तेपण काय आहे हे समजून घेण्याचा प्रयत्न करतो आहोत. विचारांचं कर्तेपण कशात आहे, तर नवीन विचारांची दिशा शोधणं, त्या दिशेला अभ्यासाचा आधार देणं आणि तो अभ्यास करत असताना शास्त्राला बरोबर घेणं, विज्ञानाला बरोबर घेणं, हे विचारातलं कर्तेपण आहे.
हो. बरोबर.
भावनेतलं कर्तेपण काय आहे, तर हा सगळा अभ्यास करत असताना आपल्या मनाबरोबर, आपल्या दिशेबरोबर इतरांना जोडून घेणं हे भावनेचं कर्तेपण आहे.
हो हो.
आणि कृतीचं कर्तेपण काय आहे, तर जे विचार आणि ज्या भावना यांची आपण पाठराखण करतो त्यानुसार आपलं वर्तन होणं हे कृतीचं कर्तेपण आहे. म्हणजे कर्तेपण सुद्धा विचार, भावना आणि कृतीमध्ये जर येत राहिलं तर कालांतरानं काही काळ लोटल्यावरती त्याची एक सहजवृत्ती होईल.
हो हो.
आणि मग सहजवृत्ती झाल्यावरती त्या व्यक्तीला ना मी kartashetkari आहे हे म्हणावं कशाला लागेल?
सांगायची गरज नाही पडायची.
<laughs> हां, आणि मग त्यावेळेला बाकीची सगळी मंडळी म्हणतील की हा kartashetkari आहे.
हा kartashetkari. बरोबर.
त्यामुळे मला वाटतं आपला सगळा प्रवास हा मी स्वतःला kartashetkari म्हणणं इथपासून सर्वांनी मला kartashetkari मानणं इतका सगळा आपला प्रवास आहे आणि तो आपण डोक्यात घेऊया.
हं, हं. हो. हं. बरोबर. बरोबर, बरोबर. गुरुजी, ही म्हणजे अभ्यासाची गरज, सवय, मग हे सगळंच बघायचं. मग हे अभ्यास कसा करायचा आहे?
हां, मुळामध्ये आपण काय म्हणूया ना, अभ्यास असं म्हटलं की मनामध्ये कुठेतरी ना नको बाबा हां असं आपल्याला येतच.
<laughs> हो, हो.
काय असतं ना, आपल्याला ना कोणतीही सवय ही त्रासदायक कधी वाटते, आपल्याला वाटतं ह्याचा काय फायदा, त्याचा काय फायदा, त्याचा काय फायदा, असं आपण म्हणतो ना, तेव्हा ते आपल्याला त्रासदायक वाटतं.
हो, हो. हो, हो.
तर पहिल्यांदा आपल्याला अगदी kartashetkari ही मालिका पाहताना सुद्धा आपल्याला काय लक्षात घेतलं पाहिजे की माझ्या विचार आणि भावनांमध्ये पडणारा फरक हा माझ्या वर्तन आणि कृतीमध्ये येणार आहे आणि त्यामधून माझा फायदा आहे.
हं, हं, हं. हो.
मग हा फायदा माझा आहे हे डोक्यात घेऊन मी जर हे एपिसोड पाहिले ना,
हं, हं. बरोबर.
तर म्हणजे एकच गोष्ट मी स्वतःला सांगायला पाहिजे, माझा फायदा आहे बरं का याच्यात,
हो, हो, हो. तो शोधायचा आहे.
आणि तो शोधायचा आहे.
बरोबर. हो.
मग माझा फायदा प्रत्येक एपिसोडमध्ये आहे, सगळ्या एपिसोड्समध्ये आहे, आणि माझ्या फायद्याचं काय हे मला एकेका एपिसोडमधून सुद्धा घ्यायचं आहे.
प्रत्येक मुद्द्यातून.
हां, म्हणून ना फायदा शोधा,
बरोबर. हो, हो, हो.
आणि फायदा शोधल्याशिवाय ना रस निर्माण होत नाही.
बरोबर. हो, हो.
म्हणून फायदा शोधा असं म्हटलं तर जास्ती सखोल खोलामध्ये जाऊन आपला जो शेतकरी आहे ना तो आपले एपिसोड पाहायला लागेल.
बरोबर.
दुसरी गोष्ट काय आहे की आपण हे मनोरंजनासाठी नाही ना केलेलं, आपण हे जे करतोय ते ज्ञानरंजनासाठी करतोय.
बरोबर. हो. बरोबर. ज्ञानरंजन.
हां, हे ज्ञानरंजन आहे, एका बाजूने रंजन आहे पण दुसऱ्या बाजूने ज्ञान त्याच्यातून मिळायला पाहिजे.
हो, हो. हो, हो.
तर ज्ञानरंजनासाठी आपण करतो हे जर लक्षात घेतलं तर अपेक्षा काय, तर रंजन हे आपल्याला फक्त त्यावेळी रिझवण्यासाठी आहे आणि ज्ञान मात्र पुढे आपल्याला विचार करण्यासाठी दिलेलं इंधन आहे, त्याच्यावरती आपल्याला विचार करायचा आहे.
हं, हं. बरोबर, बरोबर.
तर ना मी फक्त हे टाइमपास म्हणून पाहत नाहीये,
हो.
हो, हो.
तर मला ह्याच्यावरती विचार करायचा आहे हे सतत प्रेक्षकानं स्वतःला सांगायला पाहिजे.
हो.
आणि तुम्ही सांगा किंवा न सांगा, विचार तर आपण करतच असतो.
करतच असतो. हो, हो.
<laughs> आपण पाहिलं की आपल्या एपिसोड्समध्ये त्या विचारांना दिशा देण्यासाठी म्हणून तर आपले एपिसोड आहेत.
हो, हो. हो, हो, हो.
म्हणून विचारांना दिशा देण्याचं मटेरियल म्हणून आपल्या एपिसोडकडे पाहावं.
बरोबर, बरोबर.
अजून एक गोष्ट करता येईल आपल्या लोकांना की एपिसोड पाहायचा आणि त्याच्यातून मला काय मिळालं हे दुसऱ्याला सांगण्यासाठीच तो पाहायचा. हां, म्हणजे मी माझ्यासाठी पाहत नाही आहे, मी ना हा एपिसोड बघून दुसऱ्याला काय काय सांगता येईल ह्याच्यासाठीच हा एपिसोड बघतोय.
बरोबर आहे. हो, हो. हो, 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 हो. म्हणजे वरील उतारा वाचून खाली दिलेल्या प्रश्नांची उत्तरे लिहा.
प्रश्नाची उत्तरे द्या आणि ही उत्तरं ना मला दुसऱ्याला द्यायची.
बरोबर. दुसऱ्याला द्यायची. बरोबर. हो.
हां, आणि कशाला? हा, तो मला शहाणा म्हणेल म्हणून द्यायचे बरं का.
हो, हो. पण काही कारण नाही.
हां, दुसऱ्याला इम्प्रेस करण्यासाठी द्यायची आहेत, चालेल आपल्याला.
हो, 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 हो.
पण काय होतं, दुसऱ्याला आपण जेव्हा सांगतो तेव्हा आपले विचार, त्यातलं ज्ञान, त्यातली माहिती ही सुद्धा पुन्हा एकदा त्याची उजळणी होत असते.
हं. हं, हं.
म्हणून दुसऱ्याला सांगण्यासाठी शिकूया.
हो, हो.
तर आपल्या मनामध्ये ना kartashetkari मी का शिकायचं, तर फायद्यासाठी शिकायचं, स्वतःच्या विश्वासासाठी, स्वतःच्या स्वतःमधल्या विश्वासासाठी शिकायचं, दुसऱ्यांना शिकवण्यासाठी शिकवायचं,
हं. बरोबर, बरोबर.
आणि अगदी दुसऱ्यांना इम्प्रेस करण्यासाठी मला हे शिकायचं आहे.
हो.
असे सगळे.
आणि ज्ञान असलं तर इम्प्रेस होतोच ना माणूस. हो.
हां, म्हणजे काय आहे, रूपानं माणूस इम्प्रेस होईल 5 मिनिटासाठी, हां, पण ज्ञानाने तो 5 वर्षासाठी होईल.
हो, हो. हो, हो.
म्हणून आपल्याला मग ज्ञानातून इम्प्रेस करायचं आहे बाबा लोकांना.
बरोबर.
हां, हे सगळे हेतू आपण जर घेतले ना तर मग आपल्याला हा स्वाध्याय जो आहे, म्हणजे kartashetkari हा स्वाध्याय आहे.
हो. स्वाध्यायाची. बरोबर. हो.
म्हणजे तू आणि मी जे बोलतोय ते त्या माणसांनी त्यावर विचार करावा, ते कृतीत आणावं, अशी आपली अपेक्षा आहे.
हो, हो. हो, बरोबर आहे. हो.
आणि त्याचबरोबर मग फक्त अभ्यास हा या एपिसोड्स पुरता मर्यादित नाही ठेवायचा.
बरोबर. हो.
या निमित्तानं आपल्या प्रत्येक एपिसोडमध्ये काही संदर्भ येतात, काही उदाहरणं येतात, तर ती सगळी आपण पाहू शकतो, वाचू शकतो, त्याच्या लिंक शोधू शकतो.
बरोबर. हो. हो. हो, हो. बरं गुरुजी, काही काही गोष्टी काही काही वेळा काय होतं की हे एकदा पाहिल्यानं आठवणीत राहत नाही. पण आपण असं असतं की एकदा पाहिले आता झालं, आता याची काही गरज नाही, असं पण एक आपला समज झालेला असतो ना, की एकदा जाऊन आलो देवाला, आता काय पुन्हा परत म्हणजे. <laughs> तर मला असं वाटतं की खरं तर म्हणजे हे नियमित करायची गोष्ट आहे का हे एपिसोड?
हो, म्हणजे मला असं वाटतं की एक एपिसोडसुद्धा 10-10 मिनिटांनी बघावा, 10 मिनिटं बघावा, मग थोडा वेळ विचार करावा, मग 10 मिनिटं बघावा.
हो, हो. हो, हो.
अशा पद्धतीने पण एपिसोड पाहता येईल.
हो.
एक एपिसोड काही काळानं परत पाहता येईल.
हं, हं.
बरोबर. हो.
कारण परत परत पाहिल्याशिवाय गोष्टी होत नाहीत.
होत नाहीत. बरोबर. हो, हो.
आणि आपल्याला वारंवार जावंच लागतं की अनेक गोष्टी वारंवार करायला लागतात.
हो, हो. हो, करावं लागतं.
हा म्हणजे हरिपाठ काही नाही, हरिपाठ रोजचा आहे ना, ती रोज करण्याची गोष्ट आहे.
हो. मग त्याच्यात काही कमीपणा नाही. हो, हो, हो.
एकादशी आहे ना, ती दिवसातनं आपल्या महिन्यातनं 2 वेळा करायची गोष्ट आहे. वारी आहे ना, ती वर्षातनं एकदा करायची गोष्ट आहे. मग हे सगळे नेम जसे आहेत तसा kartashetkari हा नेम आहे.
हो, हो. पण ते हरिपाठासारखं याचं पारायण करून चालणार नाही, खरं तर हरिपाठ पाठ करून चालणार नाही, तर ते आचरणात पण आलं पाहिजे.
हा फक्त पाठ करून नाही चालणार. पण म्हणून आपला वारकरी हरिपाठ सुद्धा जेवढ्या भावना त्याच्यात ओतून करतो तेवढं करण्याचा प्रयत्न आपल्याला या कर्ता शेतकरीमध्ये करायचा आहे.
करतो. हो, हो, केला. नवतरुणांना बरंच काही करायचं असतं, सगळ्या नव्या नव्या गोष्टी करून पाहायच्या असतात, सगळं काय असतं, पण त्यांना ना समोरून प्रतिसाद मिळत नाही. मग आता जर समोरून प्रतिसादच मिळत नसेल तर मग अशा वेळी काय करायचं?
समोरून प्रतिसाद म्हणजे काय?
म्हणजे मला एखादी गोष्ट करायची तर मी म्हणलं की बाबा मला अमुक अमुक गोष्ट करायची, कारण कसं असतं की शेतकरी जी काही व्यवस्था आहे आपली कुटुंब व्यवस्था, ह्याच्यामध्ये घरातल्या एका जणाकडेच तो होल्ड असतो, पण काम करायला सगळेच असते. मग आता मुलाला वाटलं की बाबा मग आता ही शेती आहे तर मग मला या पिकाला मला ठिबक करायचं आहे, समजा मला ठिबक करायचं, मी खूप वेळा सांगतोय की मग मला पप्पा मला ठिबक करायचं आहे, ठिबक करायचं आहे, आपल्याकडे विहिरीला पाणी कमी आहे, पण मला जर समजा पुढून प्रतिसाद काही मिळालाच नाही तर मग माझी अडचण होती ना, मग काय, मग मी निराश होतो.
बरोबर. मग आता आपल्याला अशा वेळी काय करायला पाहिजे?
मग अशा वेळी काय करायला?
तर सगळ्यात पहिल्यांदा ना हे डोक्यात घेतलं पाहिजे की नवीन विचार जेव्हा कुणीही जगामध्ये इतर लोकांच्या समोर मांडलेला आहे तेव्हा समोरच्या व्यक्तीला काय वाटलंय माहिती आहे की हा नवीन विचार जर मी स्वीकारला तर माझी जुनी सवय मोडेल,
भीती.
भीती.
<chuckles> भीती.
म्हणून नवीन विचार मांडताना ना तो किती आकर्षकपणे दुसऱ्या माणसापर्यंत मांडला जाईल, त्याच्यात त्याचा फायदा काय हे दाखवलं जाईल.
हां. हां. हं, हं. हं, हं, हं. बरोबर.
म्हणून मांडण्याची पद्धत, मार्केटिंग, हां, तर तो मांडण्याची पद्धत आकर्षक करणं हा एक मुद्दा आहे.
मार्केटिंग. हां, हां. बरोबर.
दुसरा मुद्दा असा की काही व्यक्तींना एका पद्धतीने सांगून नाही पटत, तर मग अजून एक पद्धत, अजून एक पद्धत, अजून एक पद्धत.
हो. हो, हो.
म्हणजे मी तर असं म्हणेन की समजा एक मुद्दा निर्णयाच्या बाबतीतला आहे आणि जो तरुणाला त्याच्या वडिलांना पटवायचा आहे, तो निर्णय कसा घ्यावा याच्यावरचा आपला एपिसोड आहे ना, तो दाखवा की <laughs> समोरच्या माणसाला, बरोबर.
हो, हो, हो. बरोबर. हो, हो.
हां, समोरचा माणूस आहे म्हणजे मोठा माणूस आहे आणि तो भावनिक दृष्टीनं जरा जिद्दी हट्टी आहे. हां, मग आपले जे अग्रेसिव्ह ॲसर्टिव्हचे, आपले जे चचे एपिसोड आहेत ते दाखवा ना हळूच.
हो. हो, ते दाखवले. हो, हो, हो.
तर आणि मग
म्हणजे प्रत्येक दुखण्यावर विलाज आहे आपल्याकडे.
इलाज आहे ना आपल्याकडं, आणि तो इलाज आपल्या कर्त्या शेतकरीमध्ये आपण ह्या ऑडिओ व्हिज्युअलच्या स्वरूपात दिलाय.
<chuckles> हो, हो.
म्हणजे ना तरुण शेतकऱ्याने ह्याच्यातले कोणते एपिसोड्स घरातल्या सगळ्यांनी बघायलाच पाहिजेत, कोणते एक एपिसोड खास करून जो आत्ताचा कर्ता आहे <laughs> त्याने बघायलाच पाहिजेत, असा विचार केला तर आपले एपिसोड सुद्धा किती छान बघितले जातील.
हो, हो, हो. आत्ताचा करता. हो, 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 हो. बरोबर. हो, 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 हो.
म्हणजे हे सगळे विचार ना पाहताना डोक्यात हवेत.
बरोबर, बरोबर आहे. गुरुजी, सगळ्यात महत्त्वाचा आणि कळीचा मुद्दा राहिला ना पण. आता हे विचार, भावना हे सगळ्या गोष्टी ठीक आहेत, त्या जपायलाही पाहिजेत. पण हे विचार भावना जपता जपता पैसे कमविता येतात का पण?
<laughs> तुझ्या लक्षात आलं का की जो पैसा असतो की नाही आणि नोट असते की नाही, हां, त्या नोटेची व्हॅल्यू कागदावर असते का?
<chuckles>
नाही. तर त्याच्यावरती रिझर्व्ह बँकेचा शिक्का असतो.
हो, हो.
हां, कुठल्या देशात असशील तर त्या त्या देशाच्या बँकेचा, राजाचा, राणीचा शिक्का असतो.
हो, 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 हो. शिक्का असतो. बरोबर. हो.
आणि तो जो शिक्का आहे ना, ती भावना नाही का?
हो.
<laughs> प्रत्येक नोटीची किंमत कागद ठरवतं का भावना ठरवते? <laughs>
भावना ठरवते. बरोबर.
झाली की सुरुवात.
हो.
<laughs> म्हणजे त्या नोटेपासूनच भावनेला सुरुवात आहे.
<laughs> हो, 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 हो.
आणि जर आपण हे डोक्यात घेतलं की कोणत्याही पैसे कमावण्यामध्ये, धन निर्माण करण्यामध्ये भावना जितकी ओतू, विचार जितके ओतू, तितकी धनाची वाढ होणार आहे.
बरोबर, बरोबर.
आपण ना धन वाढण्याच्या अजिबात विरोधात नाही.
बरोबर आहे. हो, हो.
धन वाढावं, ऐश्वर वाढावं, ज्याच्यामध्ये धन, संपत्ती आणि ऐश्वर याचा अर्थ ईश्वराच्या जवळ जाणं आहे.
हो.
त्यामुळे ऐश्वर वाढावं याचा अर्थ असा की समृद्धी निर्माण व्हावी आणि सर्वांपर्यंत पोहोचवावी. हे जर आपलं ब्रीदवाक्य असेल तर विचार भावनांची जाण, त्यांचं भान याच्यामुळे उद्योजक निर्माण होणं म्हणजे त्याने पैसे जास्त कमवावेत, सर्वांना बरोबर घेऊन कमवावेत, हे आपल्या डोक्यात आहेच आहे.
हो. बरोबर, बरोबर.
किंबहुना हा अभ्यास केला तर त्याला पैसे कसे कमवावेत हे कळेल, पैसे कसे वापरावेत ते कळेल, <laughs> पैसे कशासाठी साठवावेत ते कळेल,
बरोबर. तेच ते महत्वाचं आहे. <chuckles> बरोबर. हो, हो.
आणि पैसे वापरते राहावेत यासाठी काय करायचं ते पण कळेल.
हो. हो, हो, हो.
पैशाची मर्यादा काय आहे ते सुद्धा कळेल आणि पैशामागची शक्ती काय आहे ते सुद्धा कळेल.
बरोबर.
आणि हा सगळा अर्थव्यवहार फक्त नोटांची देवाणघेवाण नाही, तर हा अर्थ आणि व्यवहार आहे.
बरोबर. हो.
त्याच्यातला एक अर्थ नोटांचा आहे, दुसरा अर्थ नात्यांचा आहे, तिसरा अर्थ जीवनाचा आहे.
बरोबर.
हे सगळे अर्थ निर्माण करण्याचं एक साधन म्हणून जर त्या धनाकडे आणि त्या नोटेकडे पाहायला लागला आपला शेतकरी, तर त्याच्या विचारातच बदल झाला की नाही?
हो, हो. बरोबर.
आणि असा बदल झाला तर तो धननिर्मिती तर करेलच, पण संपूर्ण धनव्यवहार सुद्धा अधिक चातुर्याने नाही का करू शकणार?
बरोबर.
नको गुलामी नको चाकरी, विज्ञानातून पिके भाकरी. नको गुलामी नको चाकरी, विज्ञानातून पिके भाकरी. नशीब स्वतःचे घडवत ने kartashetkari, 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 kartashetkari.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.